नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. आज आपण इथे व्हेज थाळी बनवत आहे. रक्षाबंधन आहे तर आपण भावासाठी, भाऊ येणार तर काही ना काही बनवत असतो, म्हणून मी ही रेसिपी पटकन बनणारी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल झालं की जिरं टाकूया. कांदा बारीक कापून घ्यायचा, बारीक कापायचा, खूप जाड नाही ठेवायचा, खूप मोठा मोठा नाही ठेवायचा, बारीक कापायचा. म्हणजे कांदा जो आहे आपण भाजी बनवत आहे तर भाजी छान बनणार, जी भाजीची ग्रेव्ही आहे ती छान बनणार. यामध्ये टाकलेला आहे लसूण आलं पेस्ट. छान असा कांदा झालेला आहे. कांदा झाला, या प्रकारे कांदा होऊ द्यायचा. कांदा झाला की यामध्ये टमाटर बारीक करून घेतलेले आहे, मिक्सरमध्ये फिरून घेतलेला टमाटरचं प्युरी टाकूया. थोडंच तेल सुटलं की आपण यामध्ये तिखट, हळद, मसाला टाकून घेऊया. इथे मी तिखट टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, मीठ टाकत आहे आणि मिक्स करून घेऊया. धनिया पावडर टाकत आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला तेल सुटतपर्यंत मसाला छान होऊ द्यायचा आहे. मसाला छान झाला की आपण ग्रेव्ही बनवत आहे, ग्रेव्हीला छान चव येत असतं. बघा, थोडंच तेल सुटलेलं तर मी थोड्याच प्रमाणात पाणी टाकलेलं आणि छान मसाला शिजू देत आहे. इथे मी एक कप दूध घेत आहे. दूध गाळून घ्यायचं आणि साय आहे म्हणजे मलाई, त्याचा आपण वापर भाजीमध्ये टाकण्याकरिता करू शकतो. मसाला छान झालेला आहे. आपण एक कप दूध घेतलेलं, त्यामध्ये आपण पनीर ग्रेव्ही मसाला, मटर मसाला किंवा जो पण मसाला आहे तो दुधामध्ये मिक्स करून घेऊया आणि हा मसाला आपल्याला जो मसाला बनलेला आहे त्या मसाल्यामध्ये टाकायचा आहे. बघा, छान असं तेल सुटलेलं आहे, मसाला पण छान झालेला आहे. यामध्ये आपण दुधामध्ये जो मसाला मिक्स करून घेतलेला आहे तो टाकूया. मसाला सहज किराणा दुकानामध्ये भेटत असतं, पनीर ग्रेव्ही मसाला. थोडंच पाणी टाकलेलं आहे, मी इथे पाणी टाकलेलं आहे, तिथे तुम्ही दुधाचा पण वापर करू शकता.
भाजी शिजत आहे तेव्हापर्यंत आपण इथे कढी बनवूया. मी इथे दही घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं, यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे. दही आंबट नसतं म्हणून मी पोहा खायच्या चमचने एक चमच बेसन टाकलेलं आहे. बेसनचं प्रमाण कमी जास्त करू शकता. बघा ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. यामध्ये मी पनीर टाकून घेत आहे. यामध्ये टाकूया कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी टाकल्यानंतर थोडा वेळ शिजू द्यायची भाजीला आणि नंतर बंद करायचं. तुम्हाला ग्रेव्ही घट्ट पाहिजे असेल किंवा पातळ पाहिजे असेल तर जास्त वेळ शिजवायचं, घट्ट पाहिजे असेल तर किंवा याप्रमाणे पण ठेवू शकता. छान अशी पनीर ग्रेव्ही मसाला भाजी बनलेली आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला पण चविष्ट लागतं. वरून आपण कोथिंबीर टाकूया. आता आपण कढी बनवूया. याकरिता कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं, जिरं टाकलेलं, मोहरी पण टाकू शकता आणि यामध्ये लसूण, कढीपत्ता आणि मिरची सोडून देत आहे. छान असं मिरची कढीपत्ता होत आहे. मिरची कढीपत्ता झाला की आपण यामध्ये ताक, बेसन, हळद मिक्स केलेलं आहे ते ताक सोडून देऊया. थोडी उकळी आली की आपण गॅस बंद करून देऊया. छान असा मी रक्षाबंधनसाठी स्वयंपाक बनविलेला आहे. या प्रकारे तुम्ही पण बनवून बघा, पटकन बनणार, खूप सोपी आहे बनवायला. तुम्ही काय बनविलेले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe. Bye bye.